तासगाव तालुका पत्रकार संघाचा दशकपूर्ती वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. तासगाव तालुका पत्रकार संघाचा दशकपूर्ती वर्धापन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आमदार सुमनताई पाटील, विट्याचे माजी आमदार सदाभाऊ पाटील, जिल्हा परिषद अध्यक्षा स्नेहल पाटील, सभापती मेघा झांबरे यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आर्थिक, क्रीडा, कला, साहित्य, आरोग्य, अध्यात्म, प्रशासकीय, पत्रकारिता, पोलीस, महिला मंडळ, सेवाभावी संस्था, उद्योग, व्यापार, कृषी इत्यादी क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या. तासगाव शहरासह तालुक्यातील पत्रकारांच्या अडीअडचणी, समस्या सोडवण्यासाठी तसेच पत्रकारांच्या एकजुटीसाठी 2007मध्ये तासगाव तालुका पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली. यावेळी विविध दैनिकांच्या पत्रकारांनी यामध्ये सहभाग घेत विविध उपक्रम घेतले. जिल्ह्यात सर्वात जास्त कार्यशील असणारा पत्रकार संघ म्हणून काही या पत्रकार संघाला महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ परिषदेने वसंतराव काणे आदर्श तालुका पत्रकार संघ म्हणून गौरविले आहे.